नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बोंबील घालून वांग्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी पाव किलो हिरवे वांगे घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर चिरून तयार केलेली आहे. आता वांगे पण आपण चिरून तयार करून घेऊ. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि खायला अगदी चविष्ट आणि एक पोळी जास्त खाल इतकी चविष्ट भाजी लागते, करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने वांग्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या. सर्व वांगे कापून घ्यायचे अशा पद्धतीने. तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर मोठ्या फोडी बनवायच्या, बारीक बनवायच्या असल्या तर बारीक बनवायच्या, तुमच्या आवडीप्रमाणे. अशा पद्धतीने फोडी तयार झालेल्या आहेत. आता हे वांगे चांगले स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे वांग्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. हे बघा, अशा पद्धतीने वांगे चार पाच पाण्याने हाताने चोळून चांगल्या धुवून घ्यायच्या धुवून घ्यायचे आणि बोंबील पण चिरून पाण्या चार पाच पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे बोंबीलचा जो उग्रा वास असतो तो निघून जातो. हे अशा पद्धतीने आता हे सर्व साहित्य आपलं तयार झालेलं आहे. आता एका कढाईमध्ये तेल तापवायला ठेवून घ्यायचं, म्हणजे एक चमचा तेल टाकलेलं आहे. सुकी भाजी असल्यामुळे याला जास्त तेल लागत नाही, त्याच्यासाठी तेल थोडं कमीच टाकायचं. आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी चांगली तळतळली की मग त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, अर्धा चमचा जिरे. नंतर बारीक चिरलेला लसूण, लसूण थोडासा ब्राऊन कलरचा झाला की मग त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. अगदी सोपी भाजी आहे, कुणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी भाजी आहे आणि चवीला तर खूपच छान लागते. हे बघा, आता हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या थोड्याशा परतून झाल्या की मग त्याच्यामध्ये बोंबील टाकायचे, धुतलेले बोंबील. बोंबील चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. त्या बोंबीलचा वास असतो, उग्रट वास, तो सगळा निघून जातो. अशा पद्धतीने परत मिक्स करायचं आणि बोंबील चांगले ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे भाजीला चांगली चव येते.
नंतर त्याच्यामध्ये धुतलेले वांगे टाकायचे. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. हे बघा, आता वांगे टाकलेले आहेत. आता परत मिक्स करायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं. हे पहा, अशा पद्धतीने अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. परत झाकण मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचं. अशा पद्धतीने मिक्स झालं की मग झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं चांगलं शिजून शिजू द्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. परत मिक्स करायचं. तुम्ही ही भाजी चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर कशासोबत पण खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. तुम्ही अर्धी भाकर जास्त खाल इतकी छान लागते आणि पुन्हा पुन्हा बनवून खाल. वरून थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडं पाणी टाकायचं. परत झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचं. आता आपले वांगे शिजून तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये हे बघा, वांगे शिजून तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊ आणि गरमागरम खायला देऊ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि गरमागरम खात राहा. हे बघा, किती छान रंग पण खूप छान आलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. खूपच छान, किती छान दिसत आहे भाजी. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.